सह्याद्रीच्या कडेकपारीत पहुडलेला, अरबी समुद्राचा नितळ निळेशार किनारा लाभलेला, आंबा, काजू, फणस यासारख्या विविध फळांच्या गर्द आमराईच्या बागा असलेला कोकण. लाँग वीकेंड आणि व्हॅकेशनसाठी कोकणात गेलं की तिथलं निसर्गरम्य वातावरण पाहिल्यास असं वाटतं की कोकणातील लोक किती नशीबवान आहेत. पण आपण जसा विचार करतो तसं नाहीये. संपूर्ण महाराष्ट्र पर्यटनासाठी कोकणाकडे जात असतो, पण याच कोकणातला तरुण वर्ग नोकरीसाठी मुंबईकडे वळत असतो. याच कोकणात उद्योगधंदे नसतात. हेच कोकण विकासाच्या दृष्टीने उदासीन दिसून येतं आणि म्हणूनच याच कोकणातील प्रत्येकाचे दरडोई उत्पन्न कमी असल्याचं दिसून येत आहे. निसर्गाने भरलेलं परिपूर्ण कोकण अजूनही विकासाच्या प्रतीक्षेतच आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात कोकणातले असे कोणते मुद्दे या विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचे ठरतील, कोणत्या प्रश्नांवरून यावेळेसची विधानसभा गाजू शकते, नेमक्या कोकणच्या जिल्ह्यातील समस्या काय आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय lagavbatti. कोकणातील समस्या मुद्दे पाहत असताना आपण सुरुवातीला सिंधुदुर्गबद्दल बोलूयात. पर्यटन स्थळांचा विकास हा इथला महत्त्वाचा मुद्दा आहे. वेंगुर्ले, मालवण आणि देवगड असे समुद्र किनाऱ्यालगतचे तालुके तसेच दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली आणि वैभववाडी या सह्याद्रीच्या डोंगररांगातील तालुक्यांनी सिंधुदुर्ग जिल्हा बनलाय. पण विकासाच्या मुख्य धारेपासून हा जिल्हा अजूनही वंचितच आहे. आंबोली, गेळे, चौकुळ अशा घाटामध्ये असलेल्या पर्यटन स्थळांचा विकास व्हावा. देवबाग आणि तारकर्ली यांच्याप्रमाणेच जिल्ह्यातील अन्य सागरी किनाऱ्यांचाही विकास केल्यास येथे पर्यटन वाढ होऊ शकते असं वारंवार मानलं जातं. पण अजूनही त्यावर काही ठोस निर्णय होताना दिसत नाहीये. जिल्ह्यातील रेडी बंदराच्या विकासाची प्रतीक्षा गेल्या दहा वर्षांपासून जिल्हावासियांना आहे, पण तेही काही पूर्ण झालेली नाहीये. लोह खनिज आणि सिलिका याच्या खाणी कित्येक वर्षांपासून चालू असलेल्या, त्यामुळं पर्यावरणावर त्याचा परिणाम होत नाहीये, पण तरीही त्याकडे शासन लक्ष देत नाही असं इथल्या नागरिकांचं मत आहे. यात सर्वात जास्त अडचण आहे ती बेरोजगारीची. नवीन उद्योग कोकणात येतात, पण राजकारणी पर्यावरणाच्या नावावर उद्योगांना स्थगिती देतात. पण त्याऐवजी पर्यावरण पोषक उद्योग जर कोकणात आले तर रोजगाराची संधी उपलब्ध होऊन इथल्या तरुणांना मुंबई, पुण्याबरोबरच गोवा, कर्नाटक यांसारख्या राज्यात नोकरीसाठी जाण्याची गरज भासणार नाही. कुडाळ, माझगाव येथील औद्योगिक वसाहतींमध्ये मोठे उद्योग आणले जावेत, तसेच तेथील मासे व अन्य कृषी उत्पादनांच्या साठवणूक व निर्यातीच्या दृष्टीने कोल्ड स्टोरेजच्या सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणीही स्थानिकांकडून केली जाते. हे सगळे प्रश्न प्रत्येक निवडणुकीमध्ये कोकणवासीय नागरिक उपस्थित करतात, पण या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न होताना कमी दिसतायत. शेजारी असलेल्या रत्नागिरी जिल्ह्याची स्थितीही तशीच आहे. नैसर्गिकदृष्ट्या समुद्र असूनही आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या रत्नागिरी जिल्ह्याची अर्थव्यवस्था मोठ्या शहरात कामधंदा करून मिळणाऱ्या उत्पन्नावर अवलंबून आहे. रत्नागिरी जिल्ह्यात उद्योगस्नेही वातावरण नसल्याची पूर्वापार प्रतिमा आहे. जिल्ह्यात औद्योगिक वसाहती आहेत, पण पुरेसे उद्योग नाहीयेत. एकूण सुमारे दोन हजार मध्यम आणि लघु उद्योग चालू आहेत, पण त्यांचा फारसा विस्तार झालेला नाहीये. मोठ्या उद्योगांनी अद्याप या वसाहतींकडे पाठच फिरवलेली दिसून येते.
सोलगाव बारसू तेल शुद्धीकरण प्रकल्प भूसंपादनाच्या टप्प्यावर अडकलेला आहे. अनेक वर्ष रखडलेले मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरण हा येथील कळीचा मुद्दा आहे. पण प्रकल्प पूर्ण झाल्यास उद्योगांनाही बळकटी मिळेल. दळणवळणाच्या बाबतीत रत्नागिरी विमानतळावरून नागरी हवाई वाहतुकीसाठी आवश्यक तांत्रिक उभारणी वेगाने पूर्ण करण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. ही वाहतूक सुरू झाल्यास जिल्ह्याच्या पर्यटन व्यवसायाला मोठे बळ मिळेल. शैक्षणिक क्षेत्राचं पाहायचं तर रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या एकूण सुमारे अडीच हजार प्राथमिक शाळा असूनही शालेय विद्यार्थ्यांच्या गळतीची समस्या आहेच. पण पुरेशा पटसंख्येअभावी सुमारे साडेचारशे शाळांवर शासकीय धोरणानुसार बंद कराव्या लागण्याची टांगती तलवार आहे. दुसरं म्हणजे रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये नऊशे शहाण्णव शिक्षकांची भरती होऊनही बावीस शाळा या शून्य शिक्षकी शाळा ठरल्या आहेत. शिक्षक भरती होऊनही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक हजार त्रेसष्ट शिक्षकांची पदे रिक्त आहेत. बावीस शाळा शून्य शिक्षकी ठरल्यामुळे नुकतीच झालेली शिक्षक भरतीही अपुरी ठरली आहे. बाकी जिल्ह्यात आरोग्य सुविधा पुरेशा आहेत, मात्र मनुष्यबळाची टंचाई आहेच. मासेमारी आणि आंबा उत्पादन वर्ग रत्नागिरीत महत्त्वाचा मानला जातो, परंतु वाढतं प्रदूषण आणि हवामान बदलाचे परिणाम यामुळे मासेमारी आणि आंबा उत्पादनावर अलीकडच्या काही वर्षातच अनेक संकटे उभे ठाकली आहेत. मत्स्य प्रक्रिया उद्योग उभारले जावेत, आंबा निर्यात करता यावा या दृष्टीने कोकणातून अन्य राज्यांत जाणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये मालबोगीची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी येथील आंबा उत्पादकांकडून होत असते. वशिष्ठी नदीतील पूरस्थितीमुळे चिपळूणमध्ये उद्भवणाऱ्या आपत्तीवर कायमस्वरूपी ठोस उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक रहिवासी करत आहेत. सोलगाव बारसू तेल शुद्धीकरण प्रकल्पास स्थानिकांकडून तीव्र विरोध कायम आहे. या प्रकल्पावर नेहमी राजकारणच केलं जातं, पण त्यावर पर्यायी मार्ग काढला जात नाही अशी भावना इथल्या नागरिकांची आहे. तळ कोकणात येणारा तिसरा जिल्हा म्हणजे रायगड. रायगडमध्ये सोयी सुविधांच्या अंगानं एक मुद्दा कायम समोर येतो, तो मुंबई गोवा महामार्गाचा. सतरा वर्षांपासून चालू असलेलं या महामार्गाचं काम अजूनही पूर्ण झालं नाहीये. रस्त्यावर अवस्था फार बिकट आहे. रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे अनेक निष्पाप लोकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागल्याचं दिसून येतंय. म्हणूनच रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या या महामार्गामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. सोबतच जिल्ह्यातील अनेक गावं आजही पाणी टंचाईमुळे त्रस्त आहेत. गावातील रस्त्यांची अवस्थाही खराब आहे. सरकारी रुग्णालयं आहेत पण ते चांगल्या स्थितीत नाहीत. शिक्षणासाठी फारशी सुविधा नाहीये. त्यामुळे पुणे मुंबई सारख्या शहरांमध्ये शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना जावं लागतं. मोठी किनारपट्टी असूनही विकास न झाल्यामुळे पर्यटकांवर त्याचा परिणाम दिसून येतोय. यात सगळे पक्ष एकमेकांवर जिल्ह्याचा विकास रखडल्यामागे कारणीभूत आहेत असं सांगतात, आरोप प्रत्यारोप करतात, पण मुख्य मुद्दे आणि समस्या तशाच धूळ खात पडल्यात.
रायगडमध्ये सध्याच्या घडीला सर्वात मोठा मुद्दा आहे तो रोजगाराचा. या मतदारसंघातील मोठा भाग हा ग्रामीण आहे आणि या ग्रामीण भागातील अनेक गावांमधील लोक रोजगाराच्या कारणाने मुंबई, ठाणे आणि पुण्याकडे स्थलांतरित होताना दिसतात. विशेष म्हणजे रसायनी, धाटाव आणि महाड पोलादपूर अशा तीन एम I D C या मतदारसंघात आहेत. मात्र तरीही हे स्थलांतर रोखण्यात आजवर राजकीय नेतृत्वांना यश आलेलं दिसून येत नाहीये. आरोग्य आणि शिक्षणाच्या दृष्टीनेही स्थलांतराचा मुद्दा मोठ्या प्रमाणात दिसून येतो. निवडणुकीत स्थलांतराचा मुद्दा किंवा त्यातील कारणांवर फारशी चर्चा होताना दिसत नाही, पण ही तीव्र होत चालली असल्याचं इथले नागरिक सांगतात. राजकीय समीकरणांमध्ये कोण कुणाच्या बाजूने आणि कोण कुणाच्या विरोधात हाच मुद्दा आजवरच्या बऱ्याच निवडणुकीत केंद्रस्थानी दिसून असल्याचं मुख्य मुद्द्यांपासून अजूनही रायगडमधील नागरिकांची सुटका झाली नसल्याचं दिसून येतंय. इथले सगळे राजकीय नेते विकास मीच केला असं वारंवार सांगतात, पण वरवर दिसत असलेला हा विकास जवळ गेल्यास पायाभूत सुविधांनी सुद्धा रखडलेलाच दिसतो. अशीच परिस्थिती मुंबई, ठाणे, नाशिक या महानगरांना लागून असलेल्या पालघरची आहे. महत्त्वाची समस्या म्हणजे पालघर जिल्ह्याची सागरी सीमा सुरक्षितता धोक्यात आली आहे. पालघर जिल्ह्याला एकशे बारा किलोमीटरचा सागरी किनारा लाभला असून या किनाऱ्यावर गेल्या काही काळापासून पोलिसांकडून होणारी सागरी गस्त बंद झाली आहे. त्यामुळे देशासाठी संवेदनशील असणाऱ्या प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून तसेच राष्ट्रीय सुरक्षितता वाऱ्यावर पडल्याचे दिसून येत आहे. बाकी भारत नेट योजना फेल ठरली आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामपंचायतीला इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी भारत नेट हा उपक्रम गेल्या तीन वर्षांपूर्वी राबवण्यात आलाय. मात्र या उपक्रमाची जबाबदारी या एजन्सीवर देण्यात आली. त्या एजन्सीने या उपक्रमाचा बट्ट्या बोळ लावून भारत सरकारचे करोडो रुपये पाण्यात घालवल्याचे उघड झाली आहे. गेल्या तीन वर्षात पालघर जिल्ह्यातील एकाही ग्रामपंचायतीला इंटरनेटचे कनेक्शन ही कंपनी देऊ शकलेली नाहीये. सध्या काही ग्रामपंचायतींनी स्वखर्चाने वायफाय तसेच अन्य मार्गाने इंटरनेट सुविधा घेऊन ग्रामपंचायतींची ऑनलाईन कामे सुरू ठेवली असून अनेकदा इंटरनेट सुविधा बंद राहत असल्याने नागरिकांना नेहमीच हेलपाटे मारावे लागतायत. बाकी पालघरमधील वाढतं स्थलांतर हा मोठा मुद्दा आहेच. पालघर जिल्ह्यात आजही रोजगार नसल्याने येथील हजारो कुटुंब स्थलांतरित होतात. पावसाळ्यात पावसाच्या पाण्यावर होणारी भात शेती इतकाच काय तो एक उदरनिर्वाहाचा पर्याय असल्याने दिवाळी सणानंतर येथील हजारो कुटुंब आपल्या चिमुकल्या मुलांसह शहराची वाट धरतात. रोजगारासाठी होणारं हे स्थलांतर रोखण्यासाठी सरकार आणि शासन करत असलेल्या उपाययोजना अपुऱ्या पडत असल्याचं चित्र आहे. रोजगारासाठी होणाऱ्या स्थलांतराचा आकडा कमी होताना दिसत नसून रोजगार हमी योजना, स्थानिक पातळीवर तरुणांना रोजगारासाठी दिलं जाणारं कर्ज या योजनांचा बोजवारा उडालेला पाहायला मिळतोय. कोकणाचा विकासासाठी दरवर्षी निधी उपलब्ध करून दिला जातो, पण विकास मात्र कोकणात हरवलेलाच दिसतो. पण यावेळी येणाऱ्या विधानसभेपूर्वी कोकणात विकासाच्या मुद्द्यावरून शिमगा होणार हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, कोकणातल्या रखडलेल्या या विकासाला कोण कारणीभूत आहे?
कोकणच्या विकासासाठी सरकारकडून काय पावलं उचलली जावी आणि विधानसभेपूर्वी कोकण कोणत्या मुद्द्यांनी पुन्हा चर्चेत येऊ शकतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा स्थानिक प्रश्नांना जाणून घेण्यासाठी आमच्या lagavbatti या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.